आज आपण तहसील कार्यालयात निवेदन दिले, निवेदन कशा संदर्भात?
निवेदन हे पवनचक्कीच्या संदर्भात आहे. मी चंद्रकांत महेश गायकवाड. 31 डिसेंबर रोजी मी राहत्या माझ्या घरी होतो. त्या पवनचक्कीवर माझा काहीही अर्थार्थी संबंध नसताना विनाकारण मला गुंतविण्याचा प्रयत्न आहे आणि जो भाव भेटत आहे शेतकऱ्यांना मी सांगत आहे की बाबा तुम्हाला एवढा एवढा भाव आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार मी त्यांना सांगितल्याबद्दल पवनचक्कीने रिन्यूच्या माझ्याबद्दल द्वेष मनात धरून खताळ पाटील आणि यश पाटील आणि प्रवीण चव्हाण हे तीन व्यक्ती माझ्यावर जाणून बुजून जाणीवपूर्वक मला टॉर्चर करत आहेत. जर उद्या कदाचित जर मला काही झाले आणि जर मला न्याय नाही मिळाला तर मी स्वतः 2 ते 3 दिवसात राखील उतरून शासकीय जागेत कुठेही आत्महत्या करणार आहे.
हे तीन इसम कोण आहेत नाव घेतलेले?
हे तीन इसम रिन्यू कंपनीचे गुत्तेदार आहेत आणि एक बाउन्सर आहे. हिने म्हणजे ते प्रवीण चव्हाण हा गुंड आहे त्यांच्याकडे.
कंपनी कोणती आहे?
रिन्यू पवनचक्की. नाही नाही, रिन्यू मध्येच हे आहेत खताळ पाटील आणि यश पाटील हे जिम्मेदार आहेत.
या संदर्भात प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे?
प्रशासनाला पत्र देण्यासाठी आलो होतो तर त्यांनी म्हणले की आज आम्ही रजेवर आहेत, आम्ही तुमची काही मदत करू शकत नाहीत असे त्यांनी उल्लेख केलेला आहे. सदर मी तहसील कार्यालयासमोर उभा राहिला आहे.
बरं, आता आपली मागणी काय आहे एकंदरीत?
मागणी हे एवढीच आहे की या माझ्यावर जाणीवपूर्वक ह्याने खोटे गुन्हे दाखल करू नये, जे आहे ते समक्ष हे करावे. जाणीवपूर्वक मला टॉर्चर करायचं, त्याच्या टॉर्चरला मी उद्या बळी पडू शकतो, माझा कोणीही घातपात करू शकतो, त्याला जबाबदार कोण राहील? रिन्यू कंपनी हे तीन व्यक्ती.